महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. मागील महिनाभर याचे प्रमाण वाढताना दिसून येत आहे. महिलांवर होणाऱ्या या अत्याचारांना कुठेतरी रोख बसावा व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी काल शुक्रवारी प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. याच अनुषंगाने त्यांच्याशी अधिक माहिती जाणून घेतली ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज प्रांत कार्यालय येथे. अ, बजरंग दल तसेच विश्व हिंदू परिषद यांनी अ, महाराष्ट्रासह देशात होणाऱ्या महिलांच्या अत्याचाराविरोधात येथे मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत. ह्याच अनुषंगाने ते आज प्रांताने निवेदन देखील देणार आहेत. अ, आपल्यासोबत अ, प्रमुख काही आहेत. अ, नमस्कार सर, काय सांगाल की आज तुम्ही अ, कशाबाबत निवेदन देण्यासाठी इथे जमा झालेले आहात?
श्री प्रभू रामचंद्र जय जय बजरंग बली. विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्यातर्फे आज उरुणमध्ये आ- आणि धारावीमध्ये झालेली दुर्घटना व अत्यंत निंदनीय ती घटना आहे व अशा नराधमांना कठोरच्या कठोर शिक्षा व्हावी म्हणून आज आम्ही इथं विश्व हिंदू परिषद बजरंग दल व काही ब- हिंदू समाज संघटनांनी आज इथं अ, जाहीर अ, न- निवेदन देण्यासाठी इथं आम्ही इथं उपस्थित आहोत व तसेच या घटनेचा आम्ही सर्व हिंदू अ, म, अ, धर्मापर अ, कडून आम्ही पूर्ण या गोष्टीचा निषेध करतो पूर्णपणे.
पण गडहिंग्लज या गडहिंग्लज तालुक्या आजूबाजूच्या परिसरात देखील अशा घटना होत असेल तर त्यासाठी तुम्ही कशा प्रकारे कार्यरत आहात?
यासाठी आम्ही सदैव कार्यरत आहोत व आणि ब- बारीक ल- लक्ष देऊन पण त्या त्यावरती आहोत आणि सदैव आमची पूर्ण विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि हिंदू संघटना असेल त्या पद्धतीनं आम्ही त्यांना अ, म्हणजे अ, लक्ष देऊन हे करत आहे, यावरती काम करत आहे.
तसेच गडहिंग्लज शहरात व तालुक्यात अशा घटना घडत असेल तर नागरिकांना काय आवाहन कराल?
आम्ही नागरिकांना एक एवढंच आवाहन करतो की अशा जर काही घटना घडत असतील तर विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्यातर्फे अ, यांना संपर्क साधून व त्यावरती आम्ही त्यावरती हे करत आहे.